अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथे एका 60 वर्षीय शेतकऱ्याचा विजेचा धक्का बसल्यानं मृत्यू झालाय. काल बुधवारी दुपारी 3 वाजलेच्या दरम्यान ही घटना घडली आहे. अशोक कारभारी भोसले असं मृत्यू झालेल्या शेतकऱ्याचं नाव आहे. हा शेतकरी दुपारी शेतातील विजेच्या खांबावर लाईट दुरुस्ती करण्यासाठी चढला होता आणि त्या दरम्यान विजेचा प्रवाह चालू असल्यानं विजेचा झटका बसून अशोक भोसले या शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. या घटनेनं पिंपळगाव निपाणी परिसरात शोककळा पसरली आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी विजेच्या संदर्भातील समस्या महावितरणाच्या कर्मचाऱ्यांना न कळवता असे कोणतेही कृत्य करू नका असं आवाहन MH Marathi करत आहे.